गेल्या पाच ते सहा वर्षांपासून pimpalgaon Baswant शहरातील गरीब गरजू नागरिक महामार्गाच्या कडेला द्राक्ष विक्रीचे व्यवसाय करतायत. मात्र त्यांच्यावर अतिक्रमणाचा हातोडा महामार्ग प्रशासनानं उगारत ही दुकानं जमीनदोस्त केली आहेत. व्यावसायिकांनी या परिसरात पुन्हा दुकानं लावू नये म्हणून महामार्गाच्या कडेला नाल्या खोदण्यात आल्या आहेत. मात्र आम्ही द्राक्ष विक्रेते फक्त तीन ते चार महिने येथे काम करून आमचा उदरनिर्वाह करतो. यामुळे आम्हाला या ठिकाणी प्रशासनाने पुनर्विचार करून जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी येथील द्राक्ष विक्रेते यांनी केली आहे.
हा, नमस्कार सर. हे बघा, आम्ही ना आज कित्येक वर्ष झाले हाच धंदा करतोय. आम्हाला तर अठ्याहत्तर सालापासून हा म्हणजे आज चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले ह्याच रोडवर आम्ही पोट भरतोय आणि आमचा आमचा तो व्यवसाय झाला. आम्ही चार महिने बसतोय द्राक्षाचा.
काय व्यवसाय आहे तुमचा?
बरं, चार महिने बसलो का आम्ही घरी जातोय. आता हे आम्ही सिटीजन आहे, आम्हाला काही काम धंदा होत नाही, मग आम्ही काय करायचं? आता या लोकांनी इथं आम्ही कसं तरी पोट भरतोय. आम्ही सगळे मागासवर्गीय आहे, आम्हाला काय कुठंच असं म्हणजे का आम्हाला काही संपत्ती आहे का काय आहे ते सुद्धा काहीच नाही. आम्ही फक्त आमचे मुलं हमाली करते. आम्ही कसं तरी दोन चार महिने हे थोडेफार कमीतो आणि घर परपंच चालवतोय ना. आम्हाला प्रॉपर्टी आहे ना काही आहे. आणि आम्हाला जर नाही असं आता माझ्या घरामध्ये एक सिटीजन आहे, म्हणजे आजारी पेशंट आहे, हार्ड हार्ट पेशंट आहे, त्यांना गोळ्या औषधं पाहिजे, चालता येत नाहीये तरी तो माणूस सुद्धा मी घेऊन येते इथं दुकानावर बसायला. मग त्या माणसाला मी काय करायचं? आता बाबा इकडे उभे, हा, हे अशा माणसाला काय करायचं? नाही तर तुम्ही आम्हाला पगार चालू करा, द्या पैसे घरात आणून द्या, आम्हाला दर महिन्याला पैसे द्या, आम्ही घरी बसून खाऊ ना. आता रोडला रोडला सगळी पब्लिक पोट भरते, मग आम्ही भरल्यानं काय बिघडले? आम्हाला पण पाहिजे ना. नाही तर आम्हाला नोकऱ्या द्या, पोरांना द्या नोकऱ्या, आम्हाला काय काम धंदे द्या, बसल्या बसल्या आम्ही काम करू आणि पोट भरू. जर हे आम्हाला पोट भरून द्यायचे नसतील असं तर आम्हाला काम धंदे द्या, करू आम्ही बसल्या बसल्या. आज हे साठ वय झालंय माझं, तरी मी अजून काम धंदा करते. हे धंदा करून माणसाला गोळ्या औषध आणते, हे मी कुठून आणायचं? जर घरी बसल्यावर कोण पाहणार आहे आमच्याकडे? तर प्रशासनाला एवढीच विनंती आहे का आमच्याकडे लक्ष द्यायचं.
यावा भाऊ, आज चार दिवस झाले, चार दिवसापूर्वी आमच्या झोपड्या बुलडोजर आणून आमच्या झोपड्या लुटून दिल्या, आम्हाला माल सुद्धा काढून दिला नाही. आणि आज चार दिवसापासून आमचे काय हाल आहे, एक सुद्धा गावचा नेत्या का एक सुद्धा कुणी आमदार का कुणी पाहायला नाही आलं. हा? आम्ही एकाला सुद्धा मतदान करणार नाही.
एकाला सुद्धा एक कोणी सुद्धा डोकून पाहायला असं म्हणलं नाही का तुमचे काय हाल आहे आणि काय नाही. उन्हात बसलो, बसवत नाही मला, बसवत उन्हामध्ये बसेले मी. हा, मला पोरं नाही, माझ्या दोन्हीचे दोन्ही पोरं गेले, नवरा गेला. हा, लहान लहान एवढले एवढले नातू आहे, कसे सांभाळायचे, सुना कशा सांभाळायच्या?
मुंबई आग्रा महामार्गावरील वणी चौफुलीजवळील गुरुदत्त हॉटेल नजीक काही व्यावसायिकांनी रस्त्याच्या कडेला बारदान व काट्या लावून शेड तयार करून अतिक्रमण केलं होतं. त्याचा त्रास स्थानिक शेतकरी व नागरिकांना होत असल्याच्या तक्रारी महामार्ग प्रशासनाकडे करण्यात आल्या होत्या. दरम्यान महामार्ग प्रशासनाने पोलिसांच्या बंदोबस्तात ही अतिक्रमणं काढून घेतली आहेत. मात्र चारी जेसीबीच्या सहाय्यानं खोदण्यात आल्यानं अपघात वाढू शकतात. यामुळे महामार्गावर आम्हा द्राक्ष विक्रेत्यांसाठी जागा उपलब्ध करून द्यावी व खोदलेल्या चाऱ्यांची जागा सपाट करावी अशी मागणी येथील स्थानिक द्राक्ष विक्रेत्यांकडून करण्यात आली आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.